DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येवला नगरपरिषद निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय. पै. राजाभाऊ लोणारी यांची नगराध्यक्षपदी निवड. येवला नगरपरिषद निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला असून पै. राजाभाऊ लोणारी यांची नगराध्यक्षपदी निवड झाली आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तसेच येवला शहराचे भाग्यविधाते आणि विकास पुरुष मान छगनराव भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत येवलेकरांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीवर आपली मोहर उमटवली आहे. मानव भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्यात झालेल्या भरीव विकास कामांना पाठिंबा देत मतदारांनी महायुतीला भरघोस कौल दिला. या निवडणुकीत पै. राजाभाऊ लोणारी यांची एक हजार एकशे पासष्ट मतांच्या स्पष्ट फरकाने नगराध्यक्षपदी निवड झाली असून महायुतीचे एकूण चौदा उमेदवार विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजयी उमेदवार पुढीलप्रमाणे: परवीन शेख प्र एक ब, जयाबाई जाधव पाच अ, जावीद मोमीन लखपती पाच ब, लक्ष्मीबाई साबळे सहा अ, प्रवीण बनकर सात अ, दीपक लोणारी आठ ब, पारुल गुजराथी दहा अ, महेश काबरा दहा ब, कुणाल परदेशी अकरा ब, शंकर गोटू मांजरे बारा ब, चैताली शिंदे तेरा ब. भाजपचे विजयी उमेदवार छाया क्षीरसागर आठ अ, लक्ष्मी साबळे बारा अ, पुष्पा गायकवाड तेरा अ. या विजयामुळे येवला शहराच्या विकासाला नवी गती मिळणार असून महायुतीच्या सक्षम नेतृत्वावर जनतेचा विश्वास पुन्हा एकदा सिद्ध झाला.